काय
मिनिट.
दोन काय ते पडलं
मोडून आले.
डबल काय
काय असेल आता, काय असेल?
कसं पंधरा कुठं पडलं ते
नमस्कार. झाले का जेवण सर्वांचे? आत्ताच जेवण करून बसलोय बघा. तुमचं झालं का नाही जेवण? पाऊस पडालाय व पाऊस, त्यामुळं आवाज येत नसेल जरा, कारण पाऊस काय एकदम खायला झालाय. थोडासा उघडला होता मगाशी, अनेक चालू झालाय बघा रिटर्न. पत्र्यावरती आमच्या लय वाजते व घरावर पाऊस पडाल्यावर. मोबाईल कशाला ठेवू, सगळं झालं खरं. हा ते खुर्ची घ्या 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 आणते घ्या. हात अवघड आलाय व. ओ राजे घ्या ना.
मग ही इथं कडे लागली.
मग इथली द्या, तुम्ही खाली बसा. पावसात मी डोक्यात पाणी जाते म्हणून तर म्हणाले.
अरे नाड्याने ही पायरी हात लांब
हात लांबून जात असेल बाबा, जातोय तुमचा बघा.
धरून
दरवाजा उघडा आहे, उघडा इथे या म्हणून हा काम सांगितलं लागते मला. जेवण झाले आहे, तुमचे झाले का जेवण? दरवाजा उघडायला लागतोय मला आता. एक गाडीच्या कामावर पडत नाही माणूस.
बोला की आता.
पळ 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 पळ.
नमस्कार महेश, नमस्कार. पाऊस हो जोरदार पाऊस चालू आहे आमच्याकडे, जोरदार. तुमच्याकडे काय म्हणतोय पाऊस? पावसानं काय जोरातच काम लावलंय हो, हजेरी जोरात लावलेली दिसते पावसानं. काय यावर्षी सगळीकडे पाऊस पडालाय जोरदार. आता मला वाटतंय सांगलीला लवकरच पूर येईल, कारण पाऊस काय थांबायचं नावच घेण्यात आलाय. आता सध्या पाऊस चालू आहे बघा, पत्र्यावरती वाजाले, आवाज तुम्हाला येतच असेल पावसाचा पण. हो ना, खूप जोरात पाऊस सुरू आहे रात्रीपासून. हो वाढलाय आता पाऊस ना. आमच्याकडे तर दोन चार दिवस झाला पावसाचं काय बोलायचं काम नाही, लय वाढलाय. काय हो? आ सांगलीमध्ये पाऊस नाही? सांगलीमध्ये नाही पाऊस. आता पाहुण्याचा फोन आला तर काय म्हणलं होते?
नाही म्हणलं आज.
आज सांगलीमध्ये नाही म्हणे. आमच्या पाहुण्यांचा पण फोन आलता, ते म्हणलं नाही पाऊस सांगलीला. पण इकडे चालू आहे की सांगली जिल्ह्यामध्येच चालू आहे पाऊस. आमच्याकडे तर चालू आहे बाबा, जोरात चालू आहे आमच्याकडे तर. सांगली ते लोकांचे देव देवदेव कर करा. म्हणजे अक्षय दादा तुम्हाला काय म्हणायचं आहे नीट सांगा हो, मला समजेना झाले ते तुम्ही काय बोलताय ते.
देवदेव करा म्हणा. देवदेव करा म्हणा.
आमची घरं नदी जवळच आहेत. अरे बापरे. सांगलीकर यांनी जरा देवदेव करायला पाहिजे, म्हणजे पाऊस पाणी होईल या वर्षी. अहो देवदेव करून काय करता, आता त्यांना धोका पडलाय. कुठल्या गावचे आहात? संक्रित उगले. जत जचे मी नाते गवळ्याच्या घरचे धडकी काही ओरा गोल गोल फिरताय व. अहो गोल गोल कसं फिरताय, मला तर क्लिअर. हो लाईव्ह ला येते दादा. तुम्ही आज बघितला का? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असा प्रॉब्लेम आहे पावसामुळे आणि आवाज क्लिअर येत नाही पाऊस चालू असल्यावर. पत्र्यावरती वाजते लय मग जोरानं. लाईक केले प्रशांत पाटील, thank you. आता जोरात यायला पाऊस, जास्त वाढला. आता सध्या पाऊस वाढलेला आहे, जास्त यायलाय. कमी होतो का नाही काय माहिती. मला वाटलं मगाशी ऊन पडलं थोडं. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? व्हिडिओ चालत बरोबर नाही आहे लाईव्ह. हो या ह हो लाईव्ह पाऊस चालू आहे आता सध्या, त्यामुळेच क्लिअर दिसत नाही काय की बहुतेक. भिलवडी भागात पाऊस नाही. बर, भिलवडीला नाही का? बर बर. पडेल पडेल उद्या परे पडेल तिकडं पण. कारण आता हा पाऊस सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रभर पडणार, महाराष्ट्र नव्ह ऑल इंडियात पडायला लागलाय. सगळीकडे पाऊस पडायला हा. बोला ताई. राजा महापूर देव येऊ दे, महापूर येऊ दे का हो? महापूर काय येऊ दे दादा? महापूर कशाला येऊ दे?
मस्त आहे पोरचं. गावची जत्रा आहे आणि पाऊस चालू झालाय. अरे बापरे, काय करणार लय हो. मरायला मरायला महापूर यायचा तुम्हाला. लय म्हणजे लय पाऊस होता. वरून पाऊस चालू आहे म्हणून म्हंटल. बर, हो बरोबर आहे. पाऊस काय थांबच ना झालाय. आपण पूर येऊ दे म्हणल्यावर काय येणार आहे, नाही म्हणल्यावर काय राहणार आहे काय सोडा. निसर्गाची करणी आहे ती. पण पाऊस तर जोरात पडाला ह्या वर्षी. हा दिसत ती. मला डोळं दुखते तुझ्या नजर लावून माहितीये. दिसतंय आणि लाईव्ह आल्यावर डोळं लय दुखते, तर कारण असं सारखं बघून बघून अक्षर नाही लहान असतात, वाचता येत नाही. सारखं असं नजर लावून बघायला लागतं सारखं असं, त्यामुळं डोळं लगेच कंटाळतात डोळं. जेवलीस का? होय जेवले. नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त राहा. जत लांब पाऊस जास्त पडू दे, दुष्काळी भाग आहे. बर, तुम्ही धनगर समाजाचे आहात काय? हो नाही, धनगर समाजाचे नाही आहे, आम्ही लोणारे आहोत, पण आम्हाला काय जातीभेद नाही बरं का. गणपत मुलासरे मालुसरे, गणपत मालुसरे. बर, हाय. तानाजी मालुसरेच्या कुळातले आहात का काय? गणपत मालुसरे. पाऊस लय पडालाय हो, काय करणार. जोरात पाऊस मगाशी लाईव्ह सुरू केल्या केल्या कमी होता, पण आता जास्त वाढलाय. नाव काय आहे? माझं नावच ताई आहे. काय ताई, पाऊस आहे का तुमच्याकडे? होय इंद्रजित मुंडे, होय आहे पाऊस. काय भाजी केली? भाजी केलती, बाजरीच्या भाकरी होत्या, चपाती होती, म्हशीचं दूध होत आणि जरा कांद्याची भाजी केलती. ताई तुमचं गाव कोणतं आहे? महेश जत.
असं आहे. अमृता भोसले हाय, बोला ताई. पंढरी गव्हाणे ताई नमस्कार. लय दिवसांनी, लय दिवस एवढे कुठं झाला? व्हिडिओ तर बघत असाल ना रोजच्या रोज का? रोज जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं. आम्ही येता येऊ का केले तुम्ही? शेंगा काढायला त्या त्रास नको देऊ. सुरेश मंगुळे, हो जेवण करा, काम करा करा म्हणताना मला पण झोप लागायला बघा. खरंच आज मला डोळे झाकून काय सुचणार नाही. तुम्ही काय करतात? राजा चिचणे, तुम्ही आज नवीन आलेले दिसताय, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला कळल आमचे सगळे व्हिडिओ तुमच्याकडे येतील. त्या व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल आमचा नक्की खरा जॉब काय आहे तो, कळलं का? बरं, thank you thank you thank you. आपण नाही बघायला. ओके. हेमंत मोंडे, पाऊस चालू आहे. चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना, कारण आता मला झोप लागायला, त्यामुळं लाईव्ह बंद करणार आहे आता. आता मला झोप लागायला, त्यामुळं लाईव्ह बंद करणार आहे आता.